मित्रांनो नमस्कार, मी देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, त्याचं उत्तर पण मी देणार आहे. आपल्यासाठी या जगात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर ती जर म्हटली कुणाचे अलग अलग वेगवेगळं उत्तर येईल, पण जर महत्त्वाची गोष्ट म्हटली तर आपली स्वतःची हेल्थ, आरोग्य. आरोग्य चांगलं असेल तर सर्वच गोष्टी चांगल्या, नाही तर किती पैसा अडका, सोनं नाणं काही असू द्या, काहीच कामाचं नाही. कोरोनामध्ये आपण सर्व परिस्थिती बघितली आहे आणि त्यानंतरच आपल्याला कळायला लागलेलं आहे की आयुर्वेदाचं महत्त्व जीवनामध्ये इम्युनिटी पॉवर किती महत्त्वाची आहे किंवा आहार कसा असावा ह्या गोष्टी आपण बघितल्या. आपल्या सर्वांच्या डोळ्यात देखत किती लोक गेले आणि आजही परिस्थिती जर बघितली त्यापेक्षा कमी असेल, पण बीपी, शुगर, ॲनिमिया, सांधेदुखी, मणकादुखी, कुठलेही भयंकर आजार माणसाला लागलेले आहे आणि त्यासाठी आपण ॲलोपॅथिक गोळ्या, अनेक औषधं, इंजेक्शन घेतोय आणि त्यापासून बरेचसे साईड इफेक्ट होत आहे. पण यातून बाहेर कसं पडायचं, तर यातील महत्त्वाचा मार्ग आणि कस्टमरना आलेले रिझल्ट आपण प्रत्यक्ष पुढे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तुमच्या कानाने तुम्ही ऐकणार आहात. तर आपण बोलतोय मित्रांनो जीवन संजीवनी स्पिरुलिना. या स्पिरुलिनाच्या माध्यमातून कॅन्सर सारखे आजार सुद्धा ऐंशी टक्क्यापर्यंत बरे केलेले आहे. जर ऐंशी टक्के होते तर अजून शंभर टक्क्यापर्यंत पण आपण जाणार आहोत. हे स्वतः रिझल्ट कस्टमरनं सांगितलेले आहे, ते पण आपण पुढे बघणार आहोत. बाकीचे शुगर असेल, इम्युनिटी पॉवर कमी असेल, थकवा वगैरे खूप जाणवत असेल, वेट जास्त असेल, असे कोणतेही भयंकर आजार आणि हे आजार घालवण्यासाठी शंभर टक्के स्पिरुलिनाचा रिझल्ट येतोय, हे आपण पुढे व्हिडिओच्या बघणार आहोत. तर व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर स्पिरुलिना घ्यायचा तुम्ही विचार करत असाल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला संपर्क करू शकता किंवा कॉलवरती संपर्क करू शकता. आणि खरोखरच जर आरोग्य आपल्यासाठी महत्त्वाचं असेल तर आरोग्यासाठी अन्न अन्न हे महत्त्वाचं आहे. आपल्या अन्नामधून आपल्या शरीरात काय जातं हे पण आपण जाणणं, समजून घेणं महत्त्वाचं आहे. शरीरासाठी लागणारं पोषक तत्व म्हणजेच फूड सप्लिमेंट हे आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रतिक्रिया जाणून घ्या. जर ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार सर, बोला.
नमस्कार दादा, नमस्कार. हां, ते ॲड्रेस पाठवला होता, त्याच्यावर नाही पाठवायचं का मग?
हां, नाही, त्याच्यावर नका पाठवू. ते त्यांनी काय केलं, मी जो ॲड्रेस पाठवला तिथून त्यांनी जिल्ह्याला आले तर तिथंच राहायला आहे ते.
हां.
हां, ते रात्री बोलणं झालं. मग मी काय करतो, त्यांच्याकडे ॲड्रेस घेतो आता आणि तुम्हाला पाठवतो मी. कारण ते रात्रीच मी फोन केला होता त्यांना, तर ते म्हणे आम्ही गा गावाकडे आलो, ते घरमालकाचं नाव माहिती नाही, त्याच्यामुळे आम्ही बराच फरक पडला मला सर.
हां.
एक दोन गोळ्या जरी घेतल्या ना, हां, तर दोन गोळ्यामुळे फरक पडला मला ते.
हां.
परत फक्त आता ॲड्रेस तेवढं मी तुम्हाला पाठवतो मी दुपारपर्यंत.
आणि ऐका ना, तुम्हाला कशा म्हणजे काय प्रॉब्लेम होता व त्यासाठी तुम्ही यूज केल्या?
हां, बोला. माझा माझं वैयक्तिक का?
हां हां म्हणजे काय प्रॉब्लेम होता व त्यासाठी तुम्ही स्पिरुलिना मागवलं, मला काय आठवण नाही.
आता आपलं बोलणं झालं होतं, कॅन्सरसाठी मागवलं होतं आपण.
कॅन्सरसाठी. अच्छा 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 अच्छा.
हां, कॅन्सर आणि कॅन्सरचा आता प्रतिकारशक्ती आहे म्हणून तुम्ही ते त्याच्यामध्ये टाकलं होतं.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी पाठ आहे ना, हे किमोथेरपीमुळं पाठ दुखत होती.
बर.
हां, मग त्याच्यामुळं तो तो जो <clears throat> जो फरक पडला ना मला, तर त्या तो फरक मला पडला आहे. मी माझ्या मामाच्या मुलीला सांगितलं, तिचं पण असं एक साईड एक साईड पॅरालिसिस मारल्यासारखं होतं ना, त्याची लक्षणं काहीतरी आहेत म्हणे.
हां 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 हां. हां हां हां.
डॉक्टर म्हणतं की नस दबलेली आहे.
बर.
तर मग मी त्यांना एक त्यांच्या त्यांना म्हणलं एक वापरून बघा, पैसे तुम्ही देऊ नका, मी देतो पैसे म्हणलं.
अच्छा अच्छा अच्छा.
तर मग त्यांना त्यांनी परवा मी गेल्या दिवशी एक गोळी खायला लावली, दुसरी का दुसऱ्या एक दुसऱ्या दिवशी एक खाल्ली. आणि त्यांच्या आईला पण जरा प्रॉब्लेम आहे थोडासा.
हां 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 हां.
मग म्हणलं असं कर, म्हणलं पहिले तू घे, तुला जर फरक पडला तर मग आपण आईला मागून घेऊ म्हणलं.
अच्छा. बरं बरं. आणि तुम्हाला पाठीला काय झालेलं होतं म्हटले?
पाठीला मणका पूर्ण दुखत होता, हा पाठ पूर्ण दुखत होती माझी कमरेपर्यंत.
बर.
तर तो त्रास माझा जवळजवळ नव्वद टक्के कमी झाला. फक्त ज्या ठिकाणी माझी बायोप्सी केली होती ना,
हां.
त्या ठिकाणी फक्त दुखतोय आता म्हणजे थोडंसं.
अच्छा, म्हणजे पाठीचं दुखणं जवळजवळ नव्वद टक्के तुमच्या सांगण्यावरून कळतंय का, नव्वद टक्के रिलीफ मिळाली तुम्हाला, बरं वाटतंय.
हो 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 हो.
आणि कॅन्सरचं काही झालंय कमी?
कॅन्सरचं आता एवढा हे झाल्यानंतर आहे ना, एक दोन महिन्याचा किंवा जास्तीत जास्त मी तीन महिन्याचा, म्हणजे तुमचं जे पन्नास दिवसाचं हे आहे ना आपला प्रोडक्ट आहे ना, तर ते पन्नास दिवसाच्या प्रोडक्टमध्ये माझं चाललं आहे की एक दीड महिना, म्हणजे आता त्या दीडशे दिवस म्हणजे किती महिने होतात, चार महिने होतात.
हां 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 हां.
तर तेवढे घेऊन मग नंतर पेट स्कॅनचा रिपोर्ट काढा असं म्हणतोय मी.
अच्छा अच्छा. पण मग आता तुम्हाला रिलीफ वाटतंय, आराम वाटतोय ना?
आता रिलीफ म्हणजे पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी फरक पडला, म्हणजे असा म्हणजे उत्साह आहे ना शरीरामध्ये, जो पूर हा जे पहिली एनर्जी होती ती एनर्जी जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या आसपास कव्हर झाली.
हां, एनर्जी वाढली तुमची. अच्छा, एनर्जी वाढली म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर पण स्ट्रॉंग झाली आहे.
मग आता ते तुम्ही काय कोणत्या भाषेत समजता, पण मला असं फील चांगलं वाटायला बा, सुरुवातीसारखंच फील वाटतंय.
नाही, शंभर टक्के होणार, क्लिअर होणार. तुम्ही हे कंटिन्यू करा, तुम्ही काही प्रॉब्लेम नाही. काही महिन्याला पाचशे रुपये खर्च करणं काही विशेष नाही आहे ना.
हा, नाही नाही तो विषय नाही मला, पण आता मला तुमचा जो प्रोडक्ट मला स्वतःला आवडल्यामुळं मी मा मा ते आपल्या ह्याचा एक फोन आला होता तुम्हाला, दिनेश बोरसे.
हा, दिले ना त्यांना पण.
हां, त्यांना पण दिले.
हां
आता त्यांनी दोन दोन गोळ्या खाल्ल्या तर त्या तो बोलला की बा, त्याला म्हणलं असं असं आहे, तू बघ ट्रायल करून, तुला डायबिटीज आहे, शुगर आहे तुला.
हां हां नाही होईल ते पण नॉर्मल होतील, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी दोघांसाठी मागवलंय, मिसेससाठी पण आणि त्यांच्यासाठी पण.
त्याचा हात हो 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 बोलला तो, पण त्यांनी मला हां
हा, त्यांनी लगेच पेमेंट टाकून दिलं त्यांना, काय दुसऱ्या दिवशी पोहोचलं ते.
हां ते मला वाटतं त्या दिवशी आपली ऑर्डर काहीतरी लेट झाली असेल, असं काहीतरी असेल ते.
नाही नाही पोहोचले दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच.
हां, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पोहोचलं, पण तो म्हणे एक दिवस लेट झालं म्हणे.
हा, ते पोस्टमन काय करता, एखाद दिवस कंटाळा करता किंवा जात नाही, दुसऱ्या ऑर्डर असेल तर मग लेट होऊन जातो.
हां, तर ते मग त्याला आहे ना मी सहज बोललो होतो, तुला ते डायबिटीस शुगर आहे, त्याला तो तू घेऊन पाय म्हणलं, नऊशे रुपये एकदा घेऊन पाय म्हणलं, काय फरक पडणार त्याचा.
हां
तर ठीक आहे म्हणे. त्यांनी मागवलं, मग त्याचा काहीतरी हात मुरगळला होता मनगटामध्ये, तर त्या म्हणजे मला माहिती पण नव्हतं, पण त्याला पेन धरता येत नव्हता, अशी कंडिशन होती त्याची.
हां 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 हां
हातामध्ये लिहिताना लिहायला पेन पण धरता येत नव्हता.
हां हां
तर मग ती गोळी घेतल्यानंतर म्हणे अरे व्यंकट म्हणे पूर्ण असा मोकळा हात झाला म्हणे माझा, त्या गोळीचा एवढा इफेक्ट झाला माझ्या हातावर.
हां हां हां
मग वा चांगली बातमी दिली म्हणलं मला, मी औषध सांगायला आहे तुला हात इफेक्ट व्हायला.
नाही चालेल, तुम्ही ना तुम्ही एकदम क्लिअर होणार, मला खात्री आहे, काहीच अडचण नाही.
हां
जवळजवळ ऐंशी टक्के तुम्ही म्हणता क्लिअर झालंय ना, राहिलेले प्रॉब्लेम पण तुमचे क्लिअर होऊन जाणार.
हो
तुम्ही फक्त हे गोळ्या कंटिन्यू दोन दोन घेत चाला.
ओके.
आणि हे सप्लिमेंट आहे, हे काही औषध नाही, पण त्या औषधापेक्षाही पॉवरफुल काम करतं.
येस, तीन घेऊ का दोन घेऊ? मी तीन घेतोय रोज.
हा नाही, तीन ज्या घेत असेल ते तीन कंटिन्यू करा. आता एक पहिली डबी संपल्यानंतर मग दोन कंटिन्यू करा.
अच्छा, पहिले डबे संपले दोन कंटिन्यू करू का?
हा, दोन दोन मग कंटिन्यू करायची, एक डबी वापरायची महिन्याला, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
एकदम तंदुरुस्त आणि निरोगी जगाल तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही.
तर आपला मला तुम्ही महाराष्ट्रीयन असल्यामुळे मला ते विश्वास कसा बसला ते मी भरपूर पाहिले फेसबुकला, पण ते तुमचं मला प्रॉडक्ट थोडंसं म्हणजे आवडलं.
हां हां हां
तुमचं जो उदाहरण दिलं होतं ना तुम्ही कासवाचं, तर ते एक व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर कासवाचं उदाहरण दिल्यानंतर तुम्ही मला वाटते काय ह्याला टाकलं होतं, लिहून टाकलं होतं काय मेसेजमध्ये काय ते वाटतं.
हम्म. हा, व्हॉट्सअपला टाकलं होतं मी तुम्हाला.
हां, तर मग ते वाचल्यानंतर मग मला गॅरंटी तुमची पक्की आली, त्याच्यामुळे मी पण स्वतःहून तुम्हाला
नाही, आता तर तुमची शंभर टक्के खात्री झाली ना.
हो आता शंभर टक्के खात्री दिली.
काय होतं, पैसा सगळेच कमवायला निघाले, पण माणसाला इम्युनिटी पाहिजे, आरोग्य चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी होतात.
हो
आरोग्यच नसेल तर काय उपयोग आहे तुमच्या प्रॉपर्टी पैशाचा.
हां, मग तेच तेच बेस आहे, त्याच्यामुळेच मग मला तुम
आणि लोक तिथं खर्च करत नाही, मागं पुढं बघता. आता पाचशे रुपये खर्च करणं म्हणजे काही विशेष नाही, तर पाचशे रुपये तुमचा एवढा दवाखाना कमी होतोय, आरोग्य मिळतंय, तुमचा तंदुरुस्त लाईफ तुम्ही जगताय, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सगळ्याच गोष्टी जर तुमच्या क्लिअर होत आहे तर मग याच्यापेक्षा काय वेगळं पाहिजे.
हो मला तर स्वतःला अनुभव सर, मला तर चांगला स्वतःला अनुभव असा आला की खरंच प्रोडक्ट
बरोबर आहे की नाही? नाही होणार शंभर टक्के, काहीच प्रॉब्लेम नाही, होत आहे ते सगळं. आणि मी एवढं कॉन्फिडन्सली सांगतोय तर त्याचे रिझल्ट आम्ही अगोदर काढले म्हणून तुम्ही तुम्हाला एवढं कॉन्फिडन्सली सांगितलंय ना दादा हे होणार.
आणि हां हो नाही, मी वाचलं तुमचं ते सगळं, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला टाकलं होतं त्यावेळेस पूर्ण वाचलं मी आणि आता पण वाचत राहतो.
हां असं. आणि ऐका ना, ते मग त्यांचं आज पाठवायचं कॅन्सल करायचं, मग उद्याकडं पाठवायचं का?
हां बरं, उद्याला करा, उद्याला करा तुम्ही. मग ते लातूरला आहे बरं का, किती मग लातूरला आहे, किती वाजता येईल ते?
कारण मला आता डिलिव्हरी सोडायच्या होत्या.
हां हां म्हणजे म्हणजे हां हां तर
लातूरला एक दोन तीन दिवसात पोहोचलो. स्पीड पोस्टाने टाकला ना तर मग ह्या ॲड्रेस तुम्ही पाठवला याच्यावरती नको पाठवू ना.
हां, ह्याच्यावर नका पाठवू, मी तुम्हाला एक लगेच कॉल करतो तुम्हाला, त्या त्यांच्याशी बोलतो, त्यांनी ॲड्रेस.
बरं बोला बरं एक मिनिट, जर मिळाले ॲड्रेस तर मग लगेच निघून जाईल, आणि जर म्हटले उद्या तर मग उद्या टाकता येईल, मला कळवा तसं.
ओके सर, लगेच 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 पाच मिनटात तुम्हाला फोन करतो मी.
चालेल, ओके दादा, धन्यवाद.
हो हो हो.
हो.